असताना तुम्हाला जागेवर देण्याला काय फायदा झाला?
जागेवर देण्याचा फायदा म्हणजे आधी व्यापारी यायची, रेट पडणार आहे, रेट कमी होणार आहे असं बोलायची.
हां हां हां
त्यामुळे आम्ही घाबरून जे येईल ते आज 80 रुपये म्हणले तर 80 रुपये देऊन टाकत होतो.
हां हां
पण आता तुमच्या यूट्यूबमुळं रेट कमी होत नाही, सगळ्याला माहीतच आहे.
हां
त्यामुळे आम्ही व्यापाऱ्याला म्हणतोय घेऊ वाटलं घ्या एवढ्या रेटनं, नाहीतर तुम्ही जावा.
हां हां
तीच व्यापारी 3-3 4-4 दिवसांनी मागं लागून 20-20 रुपये रेट वाढवले.
हां
ही फायदा व्हायला लागला.
म्हणजे 15-20 रुपयाचा तुमचा किलोचा फायदा झाला.
100%, 100%.
म्हणजे भले आज या ठिकाणी तुम्ही जागेवर दिलं, म्हणजे आज आम्ही ह्याच्यात शेळवे गाव आहे, पंढरपूर तालुका आहे, नवनाथ आजबेंच्या बागेमध्ये आलेलो आहे.
हो,
आणि या बागेमध्ये येत असताना आज त्यांना एवढा या ठिकाणी फायदा झालेला आहे की खऱ्या अर्थानं बाग गेल्याच्या नंतर सुद्धा शेटला इथं बोलवावं, तुमच्यामुळं इथं माझा फायदा झाला हे सांगावं, या भावनेतनं नुसता माझा स्टेटस या कार्यक्रमाचा बघितला आणि मला आज त्यांनी बोलवलं.
100%,
आणि खऱ्या अर्थानं मला एक आनंद वाटतो की भले जागेवर द्या, जागेवर गेला माहीत असताना सुद्धा मी भेट द्यायला आलेलो आहे.
100%,
एखादा म्हणला असता ह्याच्यात तर माझा फायदा काय, ह्याच्यात माझा फायदा काय, आता तुमचा माल गेलेला आहे.
100,
माझा फायदा हाच आहे की माझ्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये 2 पैसे आला आणि तो सुदृढ झाला, तो आनंदी झाला.
100,
<clears throat> म्हणून उद्याच्या भविष्य काळामध्ये शेती वाढली पाहिजे, डाळिंबाची शेती फुलवली गेली पाहिजे, या भावनेतनं आपल्याला या ठिकाणी नक्कीच जावं लागणार आहे.
100%, 100, 100.
तर आता मला सांगा की साधारणतः किती यूट्यूब चॅनलमुळे तुमचा फायदा झाला? 80 रुपये ते 115 रुपये, 115 म्हणजे 45 रुपयाचा फायदा झाला, 35 रुपयाचा, 80 ते 115, 15 आणि 20, 45 रुपयाचा फायदा झाला, 45 रुपयाचा फायदा झाला.
10-15 रुपये, 35 रुपये, 15. हां हां,
किती माल निघाला तुमचा?
आतापर्यंत 5 टन गेला.
5 टन माल गेलेला आहे. 5 टन गेलाय म्हणजे साधारणतः 250 कॅरेट गेलेले आहेत.
हां,
आणि 45 म्हणजे 900, 900 म्हणजे साधारणतः 100 कॅरेटला 90,000, 9 दुनी 18, 18 आणि 4 22, 2 2.25 लाख रुपये तुमचा फायदा झाला.
100%,
म्हणजे आज छोटा शेतकरी आहे, यूट्यूब चॅनलमुळं 80 रुपयांनी जी जात होती ती 115 रुपयांनी गेली. तर हे वारंवार तुम्ही पाहत होता आणि तुमच्या मित्रपरिवारात बी यूट्यूब चॅनल.
100. आता ह्यांचीच बागा ह्यांना सांगितलं गडबड करू नका, अजिबात गडबड करू नका.
हां, मग तुम्हाला आता ह्यांच्यातमुळं विश्वास आला. आता जर जागे योग्य माहितला तर द्या, मी म्हणत नाही माझ्याकडे आणा, पण तुम्हाला आता काय इच्छा निर्माण झाली? तुमचं नाव सांगा.
माझं नाव चैतन्य गाजरे.
चैतन्य गाजरे. मला सांगा, यूट्यूब चॅनल पाहिल्यामुळं आता ह्यांची एक धाडस वाढलं किंवा त्यांचा योग्य रेटमध्ये गेला त्यावेळेस त्यांनी दिला, मला फोन पण चालू होता यांचा, पण आज तुम्हाला जागेवर द्यावं का मार्केटिंग करावं वाटतंय आता?
मार्केटिंग केलेलं चांगलं वाटतंय, का तर जागेवर व्यापाऱ्यांचं असं झालं आहे की जास्त फसवेगिरी वाढली आहे.
हां,
म्हणजे रेट मार्केट कमी नाही आलं तरी पण मार्केट जागेवर शेतकऱ्याची जास्त फसवणूक करतात, मार्केट कमी आलं म्हणून.
बर. आता हे पाहिलं असेल, मी भरलेल्या बागेत पण जातोय आणि मोकळी झालेल्या बागेत बी जातोय.
मला मोकळी झालेल्या बागेमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या दुवा मिळणार आहेत की भले त्यांच्या खिशामध्ये 2 रुपये हे आपल्या यूट्यूब चॅनलमुळे गेलेले आहेत आणि यूट्यूब चॅनलचा कुठंतरी तुमच्या कुठंतरी ह्याला शेतीला फायदा झालेला आहे. खरं तर हा फायदा हे प्रत्येकाच्या घरात झाला पाहिजे.
100%,
म्हणून तुम्ही माझ्याकडे माल पाठवा किंवा नका पाठवू, तुम्ही एकदा मोकळे या, चार मार्केटला जा आणि मग जागेवरती का मार्केटला ह्याचा अभ्यास करा.
नाही नाही, पण तुमच्या यूट्यूब चॅनलमुळं प्रत्येक शेतकऱ्यांचा चांगलाच फायदा व्हायला लागला.
खऱ्या अर्थानं एवढं स्पष्ट आपल्याला कुणी कोणता व्यापारी सांगत नाही आणि आपल्या फक्त मंदी असलं तरी येऊ द्या, तेजी असलं तरी येऊ द्या, पण आम्ही कोणत्या वेळेस मंदी होणार आहे, कोणत्या वेळेस तेजी होणार ह्याचा अभ्यास देतोय आणि त्याचा नक्की तुम्हाला
100%, 100%, 100.
फायदा होतो.
चालतंय. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं. आणि भलेही मोकळी बाग असू, ही आपली लक्ष्मी आहे, हे काळ्या मातीचं सोनं आहे, उद्या ही फळं देणार आहे आणि ह्याची ओळख ही आपली राहिली पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडं फक्त माल आहे तेव्हाच जायचं नाही, जर मोकळा असेल तरी जायचं,
हो, 100%, 100%, 100, 100%,
नाही, बरोबर आहे.
बाग मोकळी असेल तरी जायचं. आणि हे नातं आपलं एक दिवसाचं नाही, हे कायमचं नातं आपलं कुठेतरी टिकलं पाहिजे.
100%,
याच भावनेतून मी आज शेळवे गावात आलो आणि मला खूप आनंद वाटला आपल्याला भेटून.
100.
नवनाथराव, धन्यवाद.